रवीचा प्रवेश मिथुन राशीमध्ये सतरा जून रोजी झाला आणि तिथंच बुधादित्य योग तयार झालेला आहे. याचाच परिणाम मेष, वृषभ आणि मिथुन राशीवर कसा होईल? सर्वप्रथम आपण मेष राशीविषयी चर्चा करूया. मेष राशीसाठी तृतीय स्थानामध्ये हे रवीचं गोचर आहे. साहस, बंधू भगिनी, कम्युनिकेशन, लेखन, सोशल मीडिया आणि छोटे प्रवास याच्यासाठी तो भाव आहे आणि तिथं बुधादित्य योग तयार झालेला आहे. मेष राशीसाठी खूपच ऊर्जादायक व उपयुक्त ठरणारा हा योग आहे. बोलण्यात तुमचा आत्मविश्वास व स्पष्टता येते बघा. तुमचं बोलणं प्रभावी होईल. तुमचं स्पष्ट आणि मुद्देसूद आणि आत्मविश्वासाने मत मांडणे हे लोकांना आवडेल. जर तुम्ही शिक्षक, वकील, मार्गदर्शक, ट्रेनर किंवा सेल्समन, मार्केटिंगशी संबंधित असाल तर लोकांवरती चांगला प्रभाव पडेल बघा. लेखन असेल, मीडिया किंवा ऑनलाईन कंटेंटसाठी सुद्धा ही वेळ उत्तम आहे. तृतीय स्थान हे मित्रांनो जनसंपर्क वाढवते. Blogging, YouTube, social media, marketing, लेखन यांचं पण ते एक स्थान मानलं जातं. मग बुध आणि सूर्य एकत्र आल्याने तुम्हाला विचार मांडणे आणि ते लोकांपर्यंत पोहोचणे खूप सोपं वाटेल. नवीन यूट्यूब चॅनल सुरू करणे, पुस्तक लिहिणे, आर्टिकल पोस्ट करणे ह्यासाठी सुद्धा तुम्हाला चालना मिळेल बघा. भावंडांशी संबंध अधिक बळकट होतात किंवा संवाद तुम्हाला सुधारावाही लागेल बरं का, कारण की तृतीय भाव हा भावंडांचाही आहे. यामुळे भावंडांशी बोलणे, एखादी गोष्ट शेअर करणे किंवा जुना वाद मिटवण्याचे योग पण तयार होतील. संवाद सुधारला तर नाते जास्त घट्ट होईल. साहसी निर्णय तुम्ही घेताल. प्रवासाचे योगही बनतील बघा. हा काळ छोट्या प्रवासांसाठी, नवीन एखादं कोर्स किंवा काम सुरू करण्यासाठी अनुकूल आहे. मेष राशी ही साहसी असतेच. आता बुधाचा विचार आणि सूर्याची कृती एकत्र मिळून थेट कृतीकडेच तुम्हाला नेतात. व्यावसायिक सादरीकरण, इंटरव्ह्यू किंवा निवड प्रक्रिया यशस्वी होण्याची पण शक्यता आहे, पण ते पुढील एकोणतीस दिवसासाठीच आहे. इंटरव्ह्यू, वादविवाद, प्रेझेंटेशन किंवा बोलण्याची स्पर्धा असेल ना तर यात तुम्हाला यश मिळू शकते. तुमचं बोलणं, तुमचा आवाज आणि विचारांची मांडणीही लोकांना पटेल बरं का. नवीन शिकण्याची व आत्मविकासाची प्रेरणा वाढेल बघा. तुम्हाला एखादी नवीन गोष्ट शिकण्याची उर्मी येईल, जसं की नवीन भाषा, पब्लिक स्पीकिंग, कोडिंग किंवा कंटेंट डेव्हलपमेंट इत्यादीसाठी हा काळ तुम्हाला बुद्धिमत्तेचा योग्य वापर करून स्वतःला सक्षम बनवण्याचा आहे.
लक्षात ठेवा, अहंकार किंवा हट्टी वर्तन तुम्ही टाळलं पाहिजे. सूर्याचे प्रभाव तुमचे म्हणणे खरे असल्याचे हट्ट वाढवू शकते बरं का. कधीकधी जास्त बोलणं किंवा समोरच्याला कमी लेखणं तुम्हाला नुकसानदायक ठरू शकतं. त्यामुळे संयम आणि नम्रता तुमच्या बोलण्यामध्ये हवीच. मग मेष राशीसाठी प्रॅक्टिकल उपाय काय असतील? ते सकाळी तुम्ही सूर्याला जल अर्पण करू शकता. आत्मविश्वास आणि स्पष्टता वाढेल ना. दररोज पाच मिनिट तुमच्याच बोलण्याचा तुम्ही अभ्यास करा. आरशासमोर बोला आणि रेकॉर्ड करा. तुम्हाला लक्षात येईल तुमच्या बोलण्यात काय चुकतंय ते. भावंडांशी संवाद वाढवा. विशेषतः एखाद्या जुन्या विषयावर मन मोकळं करा. गैरसमज मनात ठेवू नये. नवीन विषय, कौशल्य किंवा कोर्सही सुरू करा. बुध बलवान असताना शिकलेलं ज्ञान जे असतं ना ते दीर्घकाळ टिकतं बरं का. रवीचा जप, बुधाचा जप हे तुम्ही करू शकता. हे तुम्हाला नेहमी तुमच्या आत्मविश्वासाला पोषक ठरेल. मेष राशीसाठी सारांश काय असेल? बुधादित्य योग तृतीय स्थानात असल्यामुळे मेष राशीसाठी हा काळ संवाद, लेखन, धैर्य व स्वतःची छाप पाडण्याचा आहे. हातून एखादी गोष्ट प्रत्यक्षात उतरवण्याची तीव्र प्रेरणा तुम्हाला मिळेल. फक्त योग्य शब्द योग्य वेळी वापरले तरच तुम्हाला त्याचा फायदा होईल. आता वृषभ राशीसाठी याचा परिणाम काय होईल बरं? कारण वृषभ राशीच्या धनभावात रवी आणि बुध यांचा योग तयार झालेला आहे. रवी बुध योग हा बुधादित्य योग आहे. तिथं आधीच गुरुनी प्रवेश करून धनयोग तयार केलेलाच आहे वृषभ राशीसाठी. म्हणजे हे दुधात साखर आहे. वृषभ राशीसाठी धन, वाणी, कुटुंब, साठवलेला पैसा आणि कुटुंबातील संवाद ह्याच्यामध्ये खूप चांगला सकारात्मक परिणाम होईल. कारण हा योग द्वितीय भावात झाला आहे ना, त्यामुळे व्यक्तीला वाणीतील प्रभाव, आर्थिक सुधारणा व कुटुंबातील महत्त्वाची भूमिका यासारखे फायदे मिळवून देतो. मग याचे वृषभ राशीसाठी व्यवहारात परिणाम काय असतील? धनवृद्धीचे प्रबळ संकेत आहेत. विशेषतः वाणीने मिळणारा पैसा, बोलण्यातून तुम्हाला जो पैसा मिळतो ना तो तुमच्या बोलण्यामुळे तुम्हाला पैसा मिळेल. हे क्षेत्र असू शकते जसे की शिक्षण असेल, कोचिंग असेल, गायन, यूट्यूब, ऑनलाईन टीचिंग, कन्सल्टिंग किंवा एखादा फ्रीलान्सिंग प्रोजेक्ट असेल. कारण की तिथं बोलणे म्हणजेच उत्पन्नाचं साधन असतं.
बोलण्यात वजन आणि प्रभाव येतो. लोक ऐकतील आणि मानही देतील. तुमचं बोलणं प्रभावी होईल. शब्द मात्र जपून वापरा. सतत तक्रारी किंवा उपदेश न करता सकारात्मक आणि शांत भाषेत विचार मांडा, तरच तुमचा प्रभाव वाढेल. कुटुंबातील जबाबदारी वाढेल, पण तुमचं मत महत्त्वाचं ठरेल. घरात पैशाचे निर्णयाचे किंवा गुंतवणुकीचे विषय चर्चेत असतील आणि तुमचा सल्ला विचारात घेतला जाईल. कुटुंबातील ज्येष्ठ व्यक्तींशी शांतपणे बोललात तर सन्मान मिळेल. वाणी आणि आर्थिक व्यवहार यामध्ये नीटपणा फार गरजेचा असतो बरं का. बुधवाणीचा कारक आहे आणि सूर्य अहंकार निर्माण करू शकतो. त्यामुळे कधीकधी तुमचं बोलणं थोडं कडक आणि उद्धट वाटू शकतं, ते मात्र टाळा. व्यवसायात, कामाच्या ठिकाणी किंवा खरेदी विक्रीमध्ये शब्दाचं वजन ठेवा. मुलाखती, साक्षात्कार किंवा महत्त्वाच्या चर्चेसाठी सुद्धा ही योग्य वेळ आहे बरं का. जर एखादी नोकरीची मुलाखत असेल, आर्थिक व्यवहार असतील किंवा सल्लागार म्हणून बोलायचे असेल ना, तर ही वेळ अतिशय अनुकूल आहे. तुमचं व्यक्तिमत्व आणि बोलणं समोरच्याला प्रभावी करेल. गुंतवणूक योजना, सेव्हिंग्जबाबत महत्त्वाचे निर्णय तुम्ही आता यावेळेस घेऊ शकता. हा काळ savings, finance planning, fixed deposit, mutual fund किंवा इन्शुरन्स पॉलिसी सुरू करण्यासाठी पण योग्य आहे. लहानपण नियमित रकमेची बचत जर सुरू केली ना, तर भविष्यात फायदा होईल. छोटीशी असावी पण भविष्यात फायदा मिळवून देईल. ज्येष्ठांशी बोलताना मात्र अहंकार टाळा. सूर्य बुधाचा जो बुधादित्य योग आहे ना, याच्या प्रभावामुळे बोलण्यात ठामपणा येतो, पण कधीकधी तो अहंकार असा भासू शकतो. कुटुंबातील वडीलधाऱ्यांशी बोलताना शब्द नीट निवडा. प्रेमाने सांगितलेलं अधिक प्रभावी ठरतं ओरडून सांगण्यापेक्षा. मग वृषभ राशीसाठी व्यवहारात करायचे उपाय काय आहेत? रोज सकाळी सूर्याला तुम्ही जलार्पण करा. मनशांती व निर्णय क्षमता त्याने तुमची सुधारेल. बुधवारी हिरव्या मुगाचे दान करा. बुध संतुष्ट होतो आणि वाणी पण सुधारते. कुटुंबियांसोबत वेळ घालवा, थेट संवाद ठेवा. तुमच्या बोलण्याची रेकॉर्डिंग ऐका, सुधारणा शक्य आहे का ते पण बघा.
त्याचबरोबर जेवढं तुम्हाला तुमच्या नीट बोलण्यावरती काम करता येईल तेवढं तुम्ही करा. यासाठी पहिल्यांदा अंतर्मुख व्हावं लागतं, शांत व्हावं लागतं, मगच वाणीवरती प्रभुत्व येतं. वृषभ राशीसाठी बुधादित्य योग धनस्थानात झालेला आहे. त्यामुळे धन, वाणी आणि कुटुंब या तिन्ही गोष्टीमध्ये सुवर्णसंधी हे निर्माण करेलच. बोलण्याने तुमचं भविष्य घडेल, त्यामुळे शांत, सकारात्मक आणि स्पष्ट भाषेचा वापर करा. तुमचं मत लोक ऐकतील, त्याचा उपयोग चांगल्या मार्गदर्शनासाठी करा. आता हेच रवी बुध योग जो आहे ना तो मिथुन राशीसाठी कसा असेल? मिथुन रास ही बुधाचीच आहे. तिथं बुध स्वतःच्या राशीत आलेला आहे, म्हणून तो बुध बलवान झालेला आहे. त्यामुळे याला आपण दुग्ध शर्करा योगच म्हणता येईल. आता काय झालेलं आहे, तुमच्याच राशीमध्ये बुधादित्य योग तयार झाला ना, त्यामुळे व्यक्तिमत्व, आरोग्य, निर्णय क्षमता, आत्मविश्वास, तुमचं दिसणं, बोलणं आणि तुमचं समाजातील वावर या सगळ्याचं केंद्रबिंदू म्हणजे रवी आणि बुध आहेत. रवी म्हणजे तेज आणि नेतृत्व, बुध म्हणजे बुद्धिमत्ता आणि संवाद कौशल्य. हे दोघं एकत्र येतात ना तेव्हा व्यक्तिमत्वात आकर्षण, आत्मभान आणि निर्णयाची स्पष्टता येते. मिथुन राशीसाठी रवी बुध योगाचे व्यवहारात उपयोगी परिणाम काय असतील बरं? स्वतःचा आत्मविश्वास, ओळख आणि बोलण्याची शैली अधिक प्रभावी होते बरं का. तुमचं बोलणं, वागणं आणि चेहऱ्यावरचं तेज हे सगळं लोकांच्या लक्षात येईल. तुम्ही ज्या ठिकाणी असाल ना तिथं लोक तुमचं मत विचारतील. काहीतरी वेगळं आहे या व्यक्तीमध्ये असं लोकांना वाटेल. त्यामुळे काय आहे, नवीन काम सुरू करण्यासाठी सुद्धा हा काळ चांगला आहे. स्वतःचं ब्रँडिंग किंवा इमेज बिल्डिंगसाठी सुद्धा ही वेळ चांगली आहे. तुम्ही स्वतःला ऑनलाईन किंवा समाजात नवीन रूपात सादर करू इच्छित असाल तर ती आत्ता सुरुवात करा. जसं की यूट्यूब चॅनल असेल, प्रोफेशनल प्रोफाईल अपडेट असेल, पोर्टफोलिओ असेल किंवा तुमचा रिझ्युमे अपडेट करणे असेल किंवा पर्सनल वेबसाईट असेल इत्यादी गोष्टी ज्या आहेत ना त्या प्रभावी पर्सनल ब्रँड तयार करतात आणि ते तुमच्यासाठी चांगलं काम करून देतील. आणि हीच ती वेळ आहे. शरीर आणि मनावर लक्ष देण्यासाठी पण संधी आहे. रवी आणि बुध दोघेही शरीराच्या उजव्या भागावर प्रभाव टाकतात. त्यामुळे डोळ्याचं आरोग्य, केस, त्वचा आणि मानसिक शांतता याकडे लक्ष द्या. योग्य व्यायाम, त्याच्यानंतर आरोग्य तपासणी यासाठी पण ही योग्य वेळ आहे. लोकांशी संवादात वजन ठेवा, पण थोडा गर्व वाटू शकतो बरं का, तो टाळला पाहिजे. तुमचं म्हणणं लोक पचवतील, पण जर बोलण्यात फक्त मीच बरोबर अशी वृत्ती आली तर लोक नाराज होऊ शकतात.
तेव्हा आपल्याला बोलण्याचा सत्कार्य वापर करायचा आहे, अहंकार टाळायचा आहे. स्वतःसाठी निर्णय घेण्याची पण उत्तम संधी आहे. दुसऱ्यांच्या म्हणण्यावर अवलंबून राहू नये. हा काळ तुम्हाला स्वतःच्या मनावर विश्वास ठेवायला शिकवेल. तुमच्या निर्णयांची जबाबदारी घ्या. दुसऱ्यांच्या सल्ल्यामुळे गोंधळ होईल, कारण बुधा असतो विचारांच्या गुंत्यातच नाही. त्याचं ते कामच आहे विचारात व्यक्तीला गुंतवून ठेवणे. छोटे प्रवास असतील, मीटिंग असेल, प्रेझेंटेशन असेल किंवा तुमचं काही प्रशिक्षण असेल ना, त्यामध्ये पण तुम्हाला पॉझिटिव्ह रिझल्ट्स मिळतील, यश मिळू शकतं. जर तुमचं काम संवादावर आधारित असेल ना, तर हे दिवस फलदायी असतील. ऑफिस मीटिंग, सेमिनार्स, मार्गदर्शन किंवा विद्यार्थी घडवणे यात तुमचं वजन वाढेल. दिशाहीन विचारांपेक्षा कृतीकडे पण वळलं पाहिजे बरं का, कारण की बुध विचारांमध्ये अडकतो आणि सूर्य कृतीकडे नेतो. या दोघांचं योग्य मिश्रण म्हणजेच विचारपूर्वक कृती. हे लक्षात ठेवा की प्लॅन खूप आहेत पण अंमलात काहीच नाही, असं होऊ देऊ नका. मग मिथुन राशीसाठी काय उपाय असतील बरं? दररोज दहा मिनिट तुम्ही, मी मगाशी वृषभ राशीसाठी सांगितलं, मेषसाठी पण सांगितलं, बोलण्याचा सराव करा, बोलण्यावरती नियंत्रण आणा. बुधाचा जप किंवा रवीचा जप किंवा विष्णू सहस्त्रनाम तुम्ही नियमित म्हणू शकता. त्यांनी तुमच्या बुद्धीला चालना मिळेल, विचारात स्पष्टता येईल, आत्मविश्वास वाढेल. स्वतःसाठी एक डायरी ठेवा, त्याच्यावर तुमच्या कामाचं नियोजन करत जा. त्यामुळे जास्त विचार करून चिकित्सक प्रवृत्ती तयार होणार नाही. तुमच्या ऑनलाईन प्रोफाईल्स काय असतील तर अपडेट करून घ्या, कारण फायदा त्याचा लवकरच मिळणार आहे. आरोग्याची पण काळजी घ्या, विशेषतः डोळे, त्वचा आणि झोप. मग मिथुन राशीसाठी सारांश काय असेल? बुधादित्य योग म्हणजे स्वतःच्या ओळखीचं तेजच आहे हो. आणि हा काळ स्वतःला नव्याने घडवण्याचा, दाखवण्याचा आणि पटवण्याचा आहे. तुमची वाणी, तुमचं तेज आणि तुमचं निर्णय घेण्याचं कौशल्य यामुळे तुम्ही लोकांच्या नजरेत राहताल. फक्त अहंकार आणि अतिविचार तुम्हाला टाळायचा आहे. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.